नमस्कार. कच्चे बदाम खाणे चांगले की भिजवलेले, याचे नुकसान व फायदे आपण आज बघूया. तर कच्चे बदाम खाणे अधिक चांगले मानले जाते, कारण यामुळे त्यातील पोषणमूल्ये अधिक प्रभावीपणे मिळतात. यामागील काही कारणे अशी आहेत. नंबर 1, टॅनिन कमी होते. टॅनिन जे असते म्हणजेच जे अन्नातील पोषण तत्वाचे शोषण कमी करू शकते. भिजवलेल्या टॅनिन निघून जाते आणि शरीराला पोषण तत्वे सहज मिळतात. नंबर 2, पचनास सोपे होते. कच्चे बदाम खाणे काही लोकांना पचायला कठीण जाऊ शकतात. भिजवल्याने ते मऊ होतात आणि पचनसंस्थेस उपयुक्त ठरतात. नंबर 3, अँटीन्यूट्रिएंट्स कमी होतात. म्हणजेच बदामात काही नैसर्गिक अँटीन्यूट्रिएंट्स जसे की फायटिक ॲसिड असतात, जे खनिजांचे शोषण कमी करतात. भिजवल्याने हे अंश कमी होतात. नंबर 4, ऊर्जादायी आणि पचनास मदत करणारे. भिजवलेले बदाम शरीराला अधिक ऊर्जा देतात आणि मेंदूच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. तर ते कसे भिजवतात? तर 5 ते 6 तास किंवा रात्रभर बदाम पाण्यात भिजवावेत. सकाळी साली काढून खाल्ले तर अधिक फायदेशीर ठरते. कच्चे बदाम खाल्ल्यास नुकसान. तर कच्चे बदामही पोषक असतात, पण ते पचायला जड असू शकतात आणि टॅनिनमुळे पोषक तत्वांचे शोषण थोडे कमी होऊ शकते. त्यामुळे शक्य असल्यास भिजवून खाणे अधिक चांगले. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे पहाट आणि श्री स्वामी समर्थांचा तिथे एक फोटो आहे. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.